मनोजदादा घोरपडे यांचा
जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो कराड मॅरेथॉनला कराड उत्तरचे दमदार आमदार मनोजदादा घोरपडे यांचं आगमन झालं आणि त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी
जोरदार टाळ्या.
खूप खूप
व्हायला लागलेला आहे. रणजित नाना मित्रपरिवार आणि चैतन्य कनसे साहेब यांच्या हस्ते.
प्रमोद पाटील बापू, आपल्याला विनंती, आपण कृपया व्यासपीठावरती यायचं.
सन्मान होतोय दमदार आमदार कराड उत्तर मनोजदादा घोरपडे.
धन्यवाद.
आणि इथे आरटीओच्या वतीने कणसे सर, तुम्ही मगापासून लीडरशिप कशी असते ते तुमच्यामुळे आम्हाला इथे कळलेलं आहे. तर
आपण दिलेल्या अभूतपूर्व प्रतिसादाबद्दल कराडकरांचे खूप खूप आभार. हा समाजाचा उपक्रम होता. अशा पद्धतीनं सगळे समाज घटक, यामध्ये प्रशासन असेल, शासन असेल, रणजित नाना मित्रपरिवार असेल आणि सहभागी आपण सर्व असाल, त्या सगळ्यांचा असा सुवर्ण मेळ झाल्यामुळं त्याला एक वेगळी शोभा आलेली आहे आणि हा क्षण प्रत्येकाने साजरा केलाय असं मला वाटतंय. या ठिकाणाहून फक्त आपण जाताना एक सजगता घेऊन जायचं आहे की आजपासून मीच का हा विचार मागे टाकून माझ्यापासून सुरुवात असं जर केलं ना आणि तुमचे तुम्ही नियम पाळले तर मग आरटीओ आणि पोलीसची काही नियम पाळण्यासाठी गरज राहणार नाही आणि मनापासून हे परिवर्तन तुम्ही कराल असा इथं आशावाद व्यक्त करतो आणि थांबतो.
तर हे होते आरटीओचे कर्तव्यदक्ष अधिकारी चैतन्य कनसे साहेब.
धन्यवाद सर. आणि यानंतर मला माहिती आहे पुढचं सर, एकच मिनिट. हे व्यक्तिमत्व परत बोलायला येत नाही, कारण की हा माणूस कामाचा आहे, ज्यादा बात नहीं करते, वो करके दिखाते डायरेक्ट. तर नाना, आज हा सगळा जमाव जो आहे, पहिले जे बाळकडू आहे, पहिले जे रोपटं आहे ते तुम्ही रोवलंय की तुम्हाला आरटीओच्या वतीने रोड सेफ्टीसाठी मॅरेथॉन करायची होती. तुमचं हे स्वप्न आता आपण पाया रोवलेलं आहे, यशस्वी झालेलं आहे. सगळ्या कराडकरांना काय सांगाल? घोरपडे साहेब बाजूलाच उभे आहेत, कणसे सर पण इथे आहेत, तर सगळ्यांना काय सांगाल?
सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. आज इथं कराड उत्तरचे लोकप्रिय आमदार मनोजदादा घोरपडे आमच्या विनंतीला मान दिला, त्यांचे पहिले आभार मानतो. माननीय चेतन कनसे साहेब, RPO Karad यांनी जी संकल्पना दिली, त्या संकल्पनेला कुठे जर खारीचा वाटा उचलल्यामुळं आज कराड शहराला सुरक्षा सप्ताहाचा जो वसा वारसा हे कराडकर याला पूर्णपणे शपथ घेतलेली आहे. त्या शपथीला पूर्णपणे हे करून दाखवणार, ते पूर्तता करून दाखवणार आणि तुम्हाला या वर्षभरात कराड शहरातून तुम्हाला जेवढं आरटीओचं त्रास 10% का दरवर्षी कमी झाला तर आपण दरवर्षी याच्यापेक्षा चांगला इव्हेंट चालू करू.
हे जोरदार टाळ्या एकदा.
धन्यवाद.
नानांनी सांगितलं की मी खाली पण नानांनी कराडचा सिंहाचा वाटा उचललेला या स्पर्धेमध्ये.
आणि हे होतं एक धडाडीचं व्यक्तिमत्व रणजित नाना पाटील.
त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि
मला वाटतं कराडकर सर, ह्या टाळ्यांनी ना बरोबर जस्टिस दिलेला नाही आहे. ज्या व्यक्तीमुळे आपण इथे सध्या जमाव केलेला आहे. तुमच्या गळ्यामध्ये मेडल आहे, हातात अंगावरती टी शर्ट आहे. नानांसाठी एकदा सगळ्यांचे दोन्ही हात वरती करून जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. रणजित नाना पाटीलच्या पूर्ण टीमना खूप खूप अभिनंदन. आणि यानंतर
आणि मॅडम, खरं सांगू, निर्धोक आणि विना अपघात, कुठलीही इंजुरी झाली नाही अशी स्पर्धा पार पडली. त्याचं खऱ्या अर्थानं श्रेय जातं ते वाहतूक शाखेचे API Suryavanshi साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी. इतकं सुंदर नियोजन त्यांनी केलं. पोलीस प्रशासनानं कुठलाही या स्पर्धेमध्ये अडथळा आला नाही आणि त्यामुळं ही स्पर्धा अत्यंत सुंदर पार पडली. खरोखर कराडच्या जनतेच्या वतीनं त्यांचं एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. API Suryavanshi साहेबांनी याच्यामध्ये केलेलं सहकार्य लाख मोलाचं आहे. धन्यवाद.